खानापूर तालुक्यातील रेणावी येथे पोलिसांनी पकडला 10 लाखाचा गांजा. खानापूर तालुक्यातील रेणावी येथे उसाच्या शेतात लावलेला 10,07,000 रुपये किमतीचा 100 किलो गांजा विटा पोलिसांनी जप्त करून ताब्यात घेतलेला आहे. ही कारवाई काल रात्री 10:30च्या सुमारास रेणावी गावच्या हद्दीत गट नंबर 378मध्ये करण्यात आली. गुन्हे प्रकटीकरण पथकातील पोलीस हवालदार किरण खाडे, उत्तम माळी यांना खबऱ्याद्वारे रेणावीमधील राजाराम गुजले याने त्यांच्या उसाच्या पिकात व इतर शेतामध्ये गांजाची लागवड केल्याची माहिती मिळाली. गुन्हे प्रकटीकरण पथकामधील अंमलदारांनी रेणावी येथे जाऊन पाहणी केली असता गुजले यांनी त्यांच्या शेतात गांजाची लागवड केल्याचे निदर्शनास आले. उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील व पोलीस निरीक्षक शरद मेमाणे पोलीस कर्मचाऱ्यासह रेणावी येथे जाऊन गुजले यास ताब्यात घेतले. उसाची व शेतीची पाहणी केली असता शेतामध्ये 100 किलो 700 ग्रॅम लहान व मोठी 3 ते 5 फूट उंचीची 240 गांजाची झाडे मिळून आली. या गांजाची 10,07,000 रुपये किंमत असून सदर झाडे जप्त करून संशयितांना ताब्यात घेतले आहे. या धडक कारवाईमुळे मात्र विटा पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.